नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळे चर्चा, ग्रामीण भागात काय करते, शहरात काय करते, मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आता धाराशिव शहरामध्ये इथं आलेलो आहोत. इथं आता रॅली करण्यात आली होती. आपल्यासोबत खलिफा कुरेशी आहेत, इच्छुक असलेले उमेदवार. आपण त्यांच्याशी थेट जाणून घेऊया त्यांनी रॅली कशाबाबत काढली होती, काय काय त्यांचं काय म्हणजे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
खलिफा कुरेशी. माझी मिसेस परवीन खलील उर्फ खलिफा कुरेशी हे नगराध्यक्ष उभारले आहेत आणि शिरसाट आणि असलम शेख यांची मिसेस 20 प्रभाग 20 मध्ये तिघीच्या प्रचार रॅलीत मी आज. आणि सगळ्या शहरात फक्त तुतारी गुंजाली आहे. हा तुतारीचा आवाज हे जनतेचा आवाज आहे आणि सगळ्या जनतेला ठरविलेलं आहे की तुतारीलाही मतदान करायचं आहे. आणि पूर्ण शहरात तुतारी, कुठे उमरे कोट्यावर जावा तुतारी, इंजिनियर कॉलेजवर जावा तुतारी, कुठे बी जावा तुतारी तुतारी आहे. आणि पुढचं ही लोक फक्त भांडणं करतात. शहराचा असं बेकार परिस्थिती करून ठेवले, चालता येत नाही शहरात. आणि शहराला चांगली दिशा द्यावी ह्याच्यासाठी सगळे लोक आपल्या बाजूने आहेत. आणि आज पर्याय म्हणून, तिसरा पर्याय म्हणून तुतारी वाजवणारा माणूस ही पूर्ण शहरात वाजतोय आणि शहरात जास्तीत जास्त मतानं तुतारीची सीट येतील ही मी गवाही देतो. आणि आज तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे शहराचा विकास करणारा माणूस. आणि शहरात आज कुठे बी जावा खड्डे आहेत, नीट शौचालय नाही ना काय, कुठे काय बगीचा नाही का कुठे काय नाही, त्या हिशोबानं. आणि शाळेची बी ही अशी अवस्था झालेली आहे की शाळेत बसता येत नाही मुलाला, अशी अवस्था केली या लोकांनी. सगळ्या शहराला वाट लागून टाकलंय. शहराच्या विकासासाठी तुतारीलाही मतदान करावं मी असं आवाहन करतो.
मला सांगा, तुम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात आधी काम कोणतं असणार आहे तुमचं?
सगळ्यात आधी सगळ्या शहरात धुळारा झाला, धूळमुळे लोकाला अस्थमाचा आजार व्हायले, त्या अस्थमाचा आजार होऊ नये त्याच्यासाठी सगळ्याच्या अगोदर रस्ते, नाली आणि साफसफाई. एवढी दुर्गंधी पसरलेली आहे शहरात की त्याच्यात बोलता येत नाही. हे पूर्ण शहर स्वच्छ करण्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबून सगळा जनताने निवडून द्यावे.
आता तुम्हाला कोणतं काम असं वाटतंय की जे काम झालेलं नाही, आता ती तुम्ही निवडून आल्यानंतर ती काम करणार आहेत, असं कोणतं काम आहे का?
अहो, शहरात एक सुद्धा बगीचा नाही की आमचे लेकरं बाळ शहरात कुठं किंवा एकही रस्ता बरोबर नाही. आणि ही फक्त शहराचा विकास म्हणजे रोड नाली सुद्धा नाही, तर रोड नालीच करायचं आपल्याला सगळ्याच्या अगोदर आणि बगीचे वगैरे. आणि नंतर साफसफाई सगळ्यात मोठा आमचा विषय घनकचऱ्याचा, ते कचरा डेपो उचलून त्याला दुसऱ्या पर्याय जागा व्यवस्था करून ते कचरा डेपो तिकडे न्यायचा आहे.
महिलासाठी कोणतं तुमचं, महिलासाठी काय असणार?
महिलासाठी सगळ्यात शहरात आधी तर माझ्या माता बहिणी बाजारात फिरतात, बाजारात फिरत असताना जर त्यांना शौचालय जायचं असेल तर एक सुद्धा शौचालय नाही. उस्मानाबाद सिटी, धाराशिव उस्मानाबाद सिटी जे तर जिल्ह्याचं ठिकाण आहे, बाजारात फिरताना एकही शौचालय नाही, ते सगळ्या अगोदर ती शौचालय करणार.
रोजगारसाठी काय करणार आहात तुम्ही?
रोजगारसाठी जे बी नगरपालिका मार्फत योजना येतील ती योजना राबवायचा प्रयत्न करू आपण.
अशी कोणती योजना आहे का ते रोजगारसाठी उपलब्ध करून देण्यात असं?
आता हे जे गाडेवाले वगैरे आहेत, जे फरिश्ते जे त्यांच्यासाठी योजना आहे तो चालूच आहे, ती कंटिन्यू चालू ठेवू आपण, त्यात जास्त भर करू आणि करून घेऊ.
महिला बचत गटासाठी वेळ, महिला बचत गटासाठी काय आहे?
घर उद्योग दिले जातील.
बर,
हा, महिला बचत गटामार्फत.
काय नाव तुमचं?
माझीची
काय सांगचाल, कशाबाबत आला होता इथं रॅलीत? काय सांगचाल
रॅलीमध्ये?
कशाबाबत आला?
ह्याच्यामध्ये
तुतारी मतदान करणार.
कशासाठी आला?
तुतारी मतदान.
कधी आला?
सकाळी.
बघा, इथं आपल्यासोबत अजून काही पुरुष आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. त्याच्या पाठीमागे महिला आहेत, आपण महिला सहित जाणार आहोत, आपण ते जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
खालेद शेख.
तुमचं काय नाव तुमचं?
शेख खालेद.
कशासाठी आला होता इथं?
प्रचारासाठी आलो, तुतारीसाठी. आमचे असलमभाई आमचे भाऊ उभा राहिलेले आहे मतदानासाठी.
तुम्ही असलं बाहेर.
शिरसाटेचा भाऊ आहे मी, श्रीकांत शिरसाटे. 20 प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये समस्या आहेत. रोड, लाईट, नारी, गटारा तर अक्षरशः रस्त्यावरती वाहत आहेत. याच्या अगोदर स्मशानभूमीची व्यवस्था नाही, याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी काही काम केलेलं नाही. आणि आम्हाला या एक वेळेस येथील जनतेने जर संधी दिली तर निश्चितच या 20 प्रभागाचा कायापालट घडवून आणण्याची ग्वाही आम्ही देत आहोत या ठिकाणी, आणि त्यासाठी आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेलो आहोत.
आपल्यासोबत महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं? हो,
माझं नाव रमा दीपक सरोदे, मी उमेदवाराची बहीण आहे.
काय सांगताल आता ते तुमची जी बहीण उभारली उमेदवाराला?
हा, आता जे जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही घेतो. सगळं रोड, लाईट, पुन्हा पाणी, ज्या काही त्यांना सुविधा आहेत, म्हणजे सुविधा मिळत नाहीत त्या पुरेपूर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
थोडं.
उमेश शिरसाटे, हे काय उमेश शिरसाटे. मी आई आहे.
उमेदवारांची आई आहे. तुम्ही आई आहात त्यांची?
आम्ही सगळ्याला सहकार्य करू, सगळ्याचे आनंद करू, आनंदानं सगळ्याची आम्ही सेवा करू जनतेची.
बघा, इथं आपल्यासोबत महिला होत्या, पुरुष होते, आपण त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे की त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की निवडून आल्यानंतर त्यांनी महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून, महिलांसाठी सोय करून, त्यांची बाजार बाजार समितीमध्ये बाथरूमची सोय, टॉयलेटची सोय अशी म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. सगळ्या सोयी असं करणार आहे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मुलांच्या शाळांसाठी, पार्कसाठी त्यांनी इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये पार्क नाही, त्यासाठी त्यांनी इथं प्रयत्न करणार आहेत. आपण कसा वाटला विषय नक्कीच कळवणार. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा आमच्या चॅनल व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.